एका महिन्यामध्ये दहा किलो वजन कसे कमी करायचे? सर्वात पहिले वजन कमी करण्याचे कॅल्क्युलेशन आपण समजून घेऊ. जर आपल्याला एका आठवड्यामध्ये एक किलो वजन कमी करायचे असेल तर आपल्याला सात हजार ते आठ हजार कॅलरीज बर्न कराव्या लागतील किंवा कट डाऊन कराव्या लागतील. त्याचप्रमाणे आपल्याला जर महिन्याभरामध्ये दहा किलो वजन कमी करायचे असेल तर आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी हजार कॅलरीज बर्न कराव्या लागतील किंवा कट डाऊन कराव्या लागतील. आपण जेवणामधून चारशे कॅलरीज कट डाऊन केल्या आणि वर्कआउट करून चारशे कॅलरीज बर्न केल्या तर आपण दिवसभरामध्ये आठशे कॅलरीज कट डाऊन करू शकतो आणि आठवड्याभरामध्ये आपण पाच ते सहा हजार कॅलरीज कट डाऊन करू शकतो. त्याचप्रमाणे महिन्याभरामध्ये आपण फक्त पंचवीस ते तीस हजार कॅलरीज कट डाऊन करू शकतो. अशाप्रमाणे जर महिन्याभरामध्ये आपण पंचवीस ते तीस हजार कॅलरीज बर्न केल्या तर आपण जवळपास तीन ते पाच किलो वजन महिन्याभरामध्ये कमी करू शकतो. आपली बॉडी ही खेळणं नाही आहे, त्यामुळे तिच्याशी खेळणं थांबवा आणि महिन्याभरामध्ये तुमचे तीन ते पाच किलो वजन कमी झाले तर ते एक हेल्दी वेट लॉस आहे आणि ते सस्टेनेबलसुद्धा राहील. त्यामुळे छोटासा गोल सेट करा आणि प्रॉपर वर्कआउट आणि डाएटवर फोकस करा.